नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 30 जूनचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज पालघर, डहाणू, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर भाग, अकोला जिल्ह्याचा उत्तर भाग, अमरावती जिल्ह्याचा उत्तर भाग, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नांदेड जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग, तसेच मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर याच्या घाटमाथ्यावर, कोकणात सर्वत्र, तसेच परभणी, वाशिम या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच वरीलपैकी कोकणात पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच विदर्भातील काही जिल्ह्यात व खानदेशमधील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच संभाजीनगरचा उत्तर पूर्व दक्षिण भाग, बुलढाणा, अकोला जिल्ह्याचा इतर भागात, नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात, बीड जिल्ह्याच्या पूर्व भागात, लातूर जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागात, चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात, यवतमाळ जिल्ह्याच्या काही भागात, वर्धा तसेच सांगली जिल्ह्याचा पूर्व भाग सोडून इतर भागात, सोलापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात यावरीलपैकी जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून यापैकी काही जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून जर तालुक्यातील काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील.
आज राज्यात वारे वाहतील. सध्या वाऱ्यामुळे राज्यातील हवामान सतत बदलत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात पण बदल होऊ शकतो. मी सतत 5 ते 6 महिन्यापासून सांगत आलो आहे की जूनच्या शेवटच्या आठवड्यात एखादे कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता आहे. त्याप्रमाणे जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात एक नाही तर दोन कमी दाबाचे क्षेत्र बनले असून पहिल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे दिनांक 25 व 26 जून रोजी विदर्भातील 5 ते 6 जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे. तसेच आज एक कमी दाबाचे क्षेत्र पश्चिम बंगाल राज्याच्या किनाऱ्याजवळ बनले असून हे कमी दाबाचे क्षेत्र हळूहळू पश्चिम उत्तर दिशेत सरकत जाणार असून याचा फायदा विदर्भातील व खानदेशमधील बऱ्याच जिल्ह्यांना मिळण्याची शक्यता आहे. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.